Shree swami samarth. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. तर ही अन्नपूर्णा मातेची सेवा आपल्याला सकाळीच करायची आहे. आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तामणामध्ये ठेवायचं, तिला जलाभिषेक या पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा तिच्या मूर्तीला स्वच्छ पुसून एक वाटी घ्या किंवा तामण घ्या, त्यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वास्तिकवर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर जी वस्तू अर्पण करायची ते म्हणजे तांदूळ. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदळाने अर्चन हे करायचं आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच करंगळी शेजारीचं बोट आणि मधल्या बोटाने आपल्याला ह्या मृगी मुद्रेने तांदळाचं अर्चन जिथपर्यंत तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत हे अर्चन करायचं. अर्चन करताना निरंतर आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ करता माझ्या यूट्यूब चॅनल DJ Cakes and Vlogsला subscribe करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या माहिती मिळतील.